राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब सावरगावकर, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणतात की अण्णाभाऊ तुम्ही तुमची काय आंब्याची बाग आहे का, ही किती वर्षाची, त्याला काय वापरतात? तर मित्रांनो, तुम्हाला ह्याच्या अगोदर बी दाखवली होती आपली बाग, ही 10 ते 12 वर्षाची बाग आहे. जसं जसं निसर्ग देईन का त्या पद्धतीने आपण ही बाग घेतलेली आणि ह्याच्यात कोणतं मेहनतसुद्धा करीत नाहीत बघा, कोणतीच नाही. ह्याच्यात काय ढवळाढवळी नाही किंवा आपलं उकरा उकरी नाही, माती लावणं नाही, वखरणी नाही, मोगडं नाही, पाळी नाही, काहीच नाही. जसं येईन का तसं. आणि हे जे काय गवत होतं का, गवत आता ब्रश कटर मारलं आहे आणि ब्रश कटरवर आपण दुसरा एक प्रयोग केला आहे, त्याचा प्रयोगाचा दुसरा व्हिडिओ टाकतो, कारण माहिती आहे हे विषय दुसरीकडे जाईल त्याच्यामुळं. पण बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतात किंवा अण्णाभाऊ तुम्ही ही जी काय बाग आहे की ह्या बागेला कल्टार वापरतात का आणि कल्टार वापरणं चांगलं आहे का नाही चांगलं? तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, कल्टार वापरते जे आपले शेतकरी बांधव काय आमचे मित्र कंपनी बरीच आहे, तर त्यांचं बी म्हणणं असं की कल्टार वापरलं अण्णाभाऊ तुझं उत्पन्न वाढन, तुझं आर्थिक हे थोडंसं उंचावण. तर मित्रांनो ह्याचे दुष्परिणाम आहेत का नाहीत, तर तुम्ही बरेचसे आपले शेतकरी बांधव त्याला विचारा आणि एखाद्या शास्त्रज्ञाला विचारा. पण कोणतं बी टाकायचं म्हणलं, बाजारातून आणून जर जमिनीत घातलं, आपल्या पिकाला दिलं, तर मी त्याला विशेष मानतो बरं का. मग आता तुम्ही वापरायचं नाही वापरा, वापरायचं तर वापरा, नाही तर नका वापरू, ते प्रत्येकाचं वेगळं. कारण माहिती चांगलं जर म्हणलं तर म्हणते ते विषय तुम्ही कसं काय सांगतात, आणि वाईट जर म्हणलं तर नाही नाही म्हणलं उत्पादन कसं वाढन, मग त्याचे हे लवकर आंबा येतो, मग त्या लमटे पैसे भेटतात. तर आता मित्रांनो कोणत्या गोष्टीचा एक फायदा आणि तोटा असतोय, त्याच्यामुळं त्याच्यात मी काही जास्त सांगणार नाही. पण जे काय अनुभव आहे का बरेचसे आपले शेतकरी बांधवाचा, कोकणातला म्हणा, आपल्या मराठवाड्यातला, महाराष्ट्रातला, बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत, तर त्यांचं म्हणणं असं आहे की अण्णाभाऊ आम्ही कल्टार बऱ्याच वेळेस वापरलं, पण ते आता बाग आमची अशी निस्तेज झाली, त्याच्यावर असं तेज नाही राहिलं किंवा पाण्याला ताण सहन करीत नाही, लवकर आंब्याच्या बागा डायबॅक म्हणजे मरत आहेत लवकर. तर हे कारण आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आमच्या बागेला आम्ही काहीसुद्धा वापरीत नाहीत. आमच्या बागेला आम्ही रासायनिक खत तर सोडाच सोडा, शेणखतसुद्धा टाकीत नाही. काय शेणखतसुद्धा टाकीत नाहीत. फक्त ह्या वर्षी आपण स्लरी टाकली, त्याचा व्हिडिओ मागे दिला होता. स्लरी कोणती, आपलं गोबर गॅसची स्लरी असते का, ती स्लरी आपण असं शिंपडलं होतं. ह्या वर्षी पाणी कमी, तर संध्याकाळच्या वेळेस आपण जी काय स्प्रिंकलर आहे का, ते स्प्रिंकलर 2 तास वापशा कंडिशन वापशानुसार आपण त्या पिकाला देतो, ह्या आंब्याच्या बागेला देतो. असं वेगळं काय आणून टाकायचं आणि त्याच्यातून उत्पादन वाढवायचं आणि पिकाचं आपल्या बागेचं नुकसान करून घ्यायचं आणि आपलं बी दमादमाने नुकसान व्हायचं, असं करीत नाहीत आणि करायचं नाही आणि त्या ह्याच्यात बी चलत नाहीत. तुम्हाला सांगितलं की हे कल्टारचे जे वापरतात त्यांचा आंबा मार्केटला लवकर येतो, लवकर येऊन आता मार्च एप्रिलमध्ये त्याचा आंबा सगळा संपतोय. म्हणजे आता जे काय वारं वावदान झालं का लई नुकसान झालं बघा मित्रांनो. अगोदरचा आंबा कमी आणि त्याच्यात आपण हे असं नुकसान व्हायचं म्हणल्यावर लईच माणसाला दुःख होतं आहे बरं का. आधी दुष्काळी परिस्थिती आणि त्याच्यात त्यांचा आंबा काय होतो कल्टार वापरल्याचा की लवकर बाजारात जातं आणि लवकर चांगला बाजारभाव भेटतो आणि ते आता ह्या टायमाला सगळ्या बागा रिकाम्या होतात. म्हणजे एप्रिलमध्ये तर सगळं संपत आहे त्यांचं. एप्रिल म्हणजे मार्चमध्ये संपत आहेत काही काही, पण काही काही एप्रिलमध्ये सगळे संपून जातात. पण आता बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की ते म्हणतात मग कल्टार वापरावं का नाही वापरावं. आता वापरायचं आहे नाही वापरायचं प्रत्येकाचा भाग वेगळा आहे. पण माझं एक मत आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या भेटी घ्या, कारण आपल्या बागेला तर आपण काही वापरीत नाहीत, रासायनिक तर सोडाच सोडा, पण शेणखतसुद्धा वापरीत नाहीत, तुम्हाला सांगितले. ज्या शेतकरी बांधवांनी वापरले त्यांच्याकडे जाऊन त्यांची भेट घ्या आणि त्यांचा अनुभव तुम्ही ऐका. चांगला शेतकरी बघा, म्हणजे व्यापारी बघू नका, शेतकरीच बघा. कारण व्यापारी काय करतात, कल्टार वापरतात, काही वापरतात, मग त्या पिकाचं वाटोळं होतं आणि बागेचं लवकर संपतात. मग हे कारण होऊ नये, कारण माहिती आहे माणसाला कधी न संपणारा इच्छा असेल तर कोणती हव्यास असेल, हव्यास कधीच संपत नाही. जसं जसं पैसा येईल का तसं तसं माणसाला हव्यास वाढते ना, आणखीन ते वेगवेगळे प्रयोग करतात आणि विचित्र प्रयोग करतात ना, आपले निसर्ग सगळा संतुलन बिघडून जातो. कारण ती त्याच्यामुळे आपल्याला त्या मार्गाला न जाता आपल्याला आता हां मी एक प्रयोग करतोय की ह्या वर्षी, गेल्या वर्षी करता करता राहिला आपला, ह्या वर्षी मी प्रयोग करतोय त्या पिकाला आपण वेगळ्या पद्धतीने आपल्या सेंद्रिय पद्धतीने काय देता येईल आणि आंबा लवकर कसा आणता येईल, मोहर कसा लवकर फुटन, ह्या पद्धतीने आपण त्याच्यावर अभ्यास चालू आहे. त्या अभ्यासात जर आपण 100% सक्सेस झालो तर तिथून पुढं आपण सगळं फुकट शेतकऱ्याला सांगतो, आतापर्यंत सांगितलेत पण इथून पुढं सुद्धा ते सगळं फुकट सांगणार आहेत. त्याच्यामुळं ह्या बाजारातून विकत आणून टाका आणि ते करा, ते करण्यापेक्षा आपलं हे केलेलं बरं. पण माझं एक मत आहे की बाजारातून काहीसुद्धा विकत आणून टाकू नका. सेंद्रिय शेती म्हणजेच बाजारातनं न काय आणता घरच्या घरी काय निविष्ठा करतात तयार करता येते आणि तेच आपल्या पिकाला वापरायचे आणि त्याच्यापासून उत्पन्न वाढवायचे, एवढंच सांगतो मित्रांनो. तर भेटू अशीच नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.